घरात उपयोगी पडणाऱ्या किचन टिप्स. नमस्कार मंडळी, Ojaswi Kitchens Marathi मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. नंबर एक, वापरलेले लिंबूचे तुकडे उन्हात वाळवून ते मिरचीचे लोणचे करून त्यामध्ये जर टाकले तर ते लोणचे खूपच छान चविष्ट लागते. नंबर दोन, जर घरी तुम्ही केक बनवत असाल तर त्यामध्ये एक चमचा मध घाला, यामुळे केक अधिक स्पॉन्जी होतो. नंबर तीन, थंडीच्या दिवसात दही व्यवस्थित बनत नाहीत, तर पावसाळ्याच्या दिवसात पण वातावरण थोडं थंड असतं, अशा वेळेस दही बनत नाही तर काय करायचं, दह्याचे भांडे ओव्हनमध्ये ठेवावे, त्यामुळे दही छान घट्ट बनते. नंबर चार, टोमॅटो जास्त पिकले असतील तर टोमॅटो थोडा वेळ बर्फाच्या पाण्यात टाकल्यास ते टोमॅटो छान टवटवीत होतात. नंबर पाच, किचन ओट्यावर लिंबाच्या रसाचे पांढरे डाग पडल्यास त्यावर आल्याचा तुकडा घासावा, असे केल्याने ते डाग लिंबाचे डाग निघून जातात. नंबर सहा, नॉनव्हेज खाल्ल्यानंतर दूध अजिबात पिऊ नका, ते शरीरासाठी हानिकारक आहे. नॉनव्हेजमध्ये तुम्ही फिश वगैरे काही खा, त्याच्यानंतर दूध अजिबात पिऊ नका. नंबर सात, काचेचे ग्लास किंवा स्टीलचे ग्लास एकमेकात अडकल्यास एक दिवस ते फ्रीजमध्ये ठेवा, याने ग्लास तुमचे वेगवेगळे होतील. नंबर आठ, जर तुम्ही बटाट्याचे चिप्स पाण्यात व्यवस्थित धुतले नाहीत तर ते चिप्स काळे पडू शकतात आणि तळल्यानंतर ते चिप्स लाल पडतात. नंबर नऊ, फुललेला भात बनवायचा असेल तर भात शिजवताना त्यात एक चमचा तूप आणि लिंबाच्या रसाचे काही थेंब टाकावे, याने भात तर शिजतोच शिवाय टमटमीत फुलतो. नंबर दहा, आठवड्यातून दोन वेळेस मोसंबीचा ज्यूस पिल्याने आपली रोगप्रतिकारशक्ती चांगली राहते आणि आजारी पडण्याची शक्यता कमी होते. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.